या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Pro Rich Look Skin and Hair Studio.
नमस्कार, पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आपलं मनापासून स्वागत. पाहूयात काही विशेष घडामोडी.
मंत्री संजय शिरसाटांचं वक्तव्य पुन्हा एकदा चर्चेत आलंय. माझ्या भावाला मी वशिल्यानं नोकरीला लावलं असं वक्तव्य संजय शिरसाट यांनी केलेलं आहे. माझ्या भावाला मी नोकरीला लावलं पण तो सहा महिन्यातच मला विसरला असंही पुढे ते म्हणालेत. त्यामुळे आता त्यांचं हे वक्तव्य पुन्हा एकदा चर्चेत आलेलं आहे.
ही घटना अशीच होती. माझ्या भावाला मी एका ठिकाणी नोकरीला लावलं. पूर्वी थोडासा वशिला चालायचा, लावलं नाही नोकरीला. मिश्रा साहब क्या बोले, छह महीने के बाद तुमको मेरे को भी नहीं पहचान रहा था, पगार तो रही दूर. अरे संजय शिरसाट जिसने नौकरी को लगाया, अरे देख तो सही.
मनोज जरांगे पाटील आणि छगन भुजबळ यांच्यामध्ये पुन्हा एकदा आरोप प्रत्यारोप सुरू झालेले आहेत. यामध्ये अजित पवारांना संपवण्याचं षडयंत्र असल्याचा आरोप मनोज जरांगे पाटील यांनी छगन भुजबळ यांच्यावर केलेला आहे. भुजबळांकडून अजित पवारांना संपवण्याचा डाव आहे असं मनोज जरांगे पाटील म्हणालेत. तर अजित पवारांना कोणीही संपवू शकत नाही असं प्रत्युत्तर भुजबळांनी दिलेलं आहे.
आज अजित पवारांविषयी सुद्धा प्रचंड मोठं षडयंत्र तयार करायला लागलाय. नसता परळीचं घराणं शक्यतो त्यांच्या विरोधात बोलत नव्हतं. परळीचं घराणं अजित पवारांच्या विरोधात बोलत नव्हतं, कारण परळीचं अर्ध घराणं संपलं होतं. पवारांमुळं अर्ध मुंडेंचं घराणं, परळीचं घराणं मोठं झालं. ते सुद्धा या छगन भुजबळच्या षडयंत्रात सहभागी झालेत संपवण्याच्या त्यांना. कारण यांना ज्यावेळेस कुणी मदतीचा हात देत नव्हतं त्यावेळेस त्यांनी दिला. आता ह्या अलिबाबानं अजित पवारनी मोठं करून सुद्धा आज अजित पवार संपवण्याचा घाट यांनी दोन तीन जणांनी मिळून आता आतून सुरू केला आहे.
कसलं संपवणार मी? मी काय संपवणार? अजित पवारांना संपवणार? कोणी संपवू शकत नाही. अहो, अजित दादांना पण माहिती आहे, पवार साहेबांना पण माहिती आहे. पस्तीस वर्षापूर्वी शिवसेना सोडून आलो, तेच म्हणजे मंडल आणि ओबीसी मागासवर्गीय यांच्यासाठी आलो. आणि ते काम माझं पहिल्यापासून सुरू आहे. आज आहे का? पहिल्यापासून आहे. नवीन काय त्याच्यामुळे? त्याच्यामुळे काही वेळा त्रास होतो, काही वेळा म्हणजे नुकसानच जास्त होतं फायद्यापेक्षा. त्यामुळे तो काय पक्षामध्ये कोणाला संपवण्याचा वगैरे हा असला धंदा मी कधीही केला नाही.
आदिवासी आश्रमशाळेतील तीन विद्यार्थ्यांचा तलावामध्ये बुडून दुर्दैवी मृत्यू झालेला आहे. देवरी तालुक्यातली ही घटना आहे. स्थानिक आमदार संजय पुरा यांच्या गावामध्ये ही दुर्दैवी घटना घडली आहे. देवरी तालुक्यातील कुराडा या गावामधली ही घटना असून सर्वत्र हळहळ व्यक्त केली जाते. इथे गोंदियामधून आदिवासी आश्रमशाळेतील तीन विद्यार्थ्यांचा तलावामध्ये बुडून मृत्यू झाला. यामधला एक मुलगा दहावी तर दोघं जण बारावीमध्ये असल्याची माहिती मिळते. याबाबतचा अधिक तपास आता पोलीस करीत आहेत. कुणबी समाज संघाच्या विश्वस्त मंडळ अध्यक्षपदाची निवडणूक पार पडली आहे. कुणबी समाज संघाच्या विश्वस्त मंडळ अध्यक्षपदी नंदकुमार मोगरे यांची तर उपाध्यक्षपदी संजय तिवरे तर सचिव पदावर मधुकर शिंदे यांची निवड करण्यात आली आहे. शहापूर तालुका कुणबी समाज उन्नती संघ शहापूरच्या कुणबी समाजाच्या महत्त्वाच्या समजल्या जाणाऱ्या या विश्वस्त मंडळाची निवडणूक रविवार दिनांक पाच ऑक्टोबर रोजी विशेष सर्वसाधारण सभेमध्ये पार पडली. समाज संघाचे अध्यक्ष श्री किशोर कुडव यांच्या अध्यक्षतेखाली समाज उन्नती संघ शहापूर या इमारतीमध्ये ही निवडणूक पार पडली. यावेळेस विश्वस्त मंडळाच्या अध्यक्षपदी सामाजिक कार्यकर्ते आणि बहुजन चळवळीचे अभ्यासू नेते नंदकुमार मोगरे यांची निवड करण्यात आली आहे. तर कार्यकारिणीमध्ये संजय तिवरे उपाध्यक्षपदी, मधुकर शिंदे सचिवपदी तर संचालक म्हणून उद्धव दांडकर, रंगनाथ काठोळे, पांडुरंग खापरे, स्वामी विशे, सुभाष विशे, कमलाकर घरत, योगिताताई धानके, सुनीताताई दिनकर यांची निवड करण्यात आली आहे. विश्वस्त मंडळामध्ये नियुक्त झालेल्या सर्व पदाधिकाऱ्यांचे समाज संघाच्या पदाधिकाऱ्यांनी आणि समाजातील विविध थरातील नागरिकांनी अभिनंदन केलं. नाशिकच्या सातपूर गोळीबार प्रकरणी माजी नगरसेवकाचा मुलगा भूषण लोंढे याच्यावर गुन्हा दाखल करण्यात आलाय. नाशिकच्या एका बारमध्ये मध्यरात्री अडीच वाजता वरुण तिवारीवर गोळीबार करण्यात आला होता. भूषण लोंढेसह इतर बारा ते तेरा साथीदारांवरही गुन्हा दाखल करण्यात आला आहे. यामध्ये तीन जणांना ताब्यात घेतलंय. खंडणी मागत गोळीबार करत जीवे ठार मारण्याचा प्रयत्न केल्याप्रकरणी हा गुन्हा दाखल केल्याची माहिती पोलीस उपायुक्त किशोर काळे यांनी दिली आहे. सकोनी ज्ञानेश्वर बडांगे यांनी दिलेल्या फिर्यादीवरून या इसमानं भूषण प्रकाश लोंढे आणि त्याच्या इतर आठ ज्ञात आणि चार ते पाच अज्ञात साथीदारांविरुद्ध सातपूर इथे जीवे ठार मारण्याचा प्रयत्न करणं तसंच खंडणी घेणं अशा विविध कलमांअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलाय.
ज्ञानेश्वर भडांगे यांनी दिलेल्या फिर्यादीवरून इसम नामे भूषण प्रकाश लोंढे व त्याच्या इतर आठ ज्ञात व चार ते पाच अज्ञात साथीदारांविरुद्ध पोस्टे सातपूर येथे जीवे ठार मारण्याचा प्रयत्न करणे तसेच खंडणी घेणे अशा विविध कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला.
पोलीस माझा न्यूजच्या या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतंय याबाबत अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Maza news dot com या वेबसाईटला भेट द्या. आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क साधा.
आजच्या बातमीपत्रात इतकंच. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत रहा police Maza news.